आजची आपली डिश रेडी झाली आहे. जो आपण अफगाणी अंडा मसाला बनवला आहे तो सर्वात अगोदर रंगत पाहू शकता, मसाले वगैरे प्रॉपर असे शिजले गेले आहेत. त्यानंतर अंडेसुद्धा व्यवस्थित असे फ्राय करून घेतले होते. तर मित्रांनो तुम्हीसुद्धा ही डिश रेसिपी बनवा आणि आनंद घ्या. तर पाहू शकता सर्वात अगोदर मसाला खूप छान व्यवस्थित शिजले आहेत. तर सर्वात अगोदर आपण इथे पाहू शकता मसाला आहे, मसाल्याची टेस्ट घेणार आहोत, ट्राय करणार आहोत. तर एक बाईट घेऊया मसाल्याची. खूप छान सुंदर टेस्टी असा हा अफगाणी अंडा मसाला झाला आहे, खूप स्वादिष्ट आहे. एक बाईट आपण अंड्यासोबत घेणार आहोत. थोडासा अंडा घेऊया. पाहू शकता तुम्ही अंडा सुद्धा व्यवस्थित प्रॉपर असा शिजला गेला आहे. खूप स्वादिष्ट आहे मित्रांनो, एकदा अवश्य बनवा आणि आनंद घ्या व्हिडिओचा. मित्रांनो, मी निलेश तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, एका नवीन रेसिपीमध्ये. मित्रांनो आज आहे ना मी तुम्हाला अफगाणी अंडा मसाला कशा प्रकारे बनवायचा आणि कोणते कोणते साहित्य घेतले आहेत याची थोडक्यात माहिती देणार आहे. अफगाणी अंडा मसाला तुम्हाला मी बनवून दाखवणार आहे. ही एक मुघलाई डिश आहे, पण खाण्यात खूप स्वादिष्ट टेस्टी अशी ही डिश आहे. झटपट बनणारी डिश आहे, कमीत कमी साहित्यात आणि कमीत कमी खर्चात. तर मित्रांनो संपूर्ण व्हिडिओ पहा आणि आनंद घ्या. तुम्ही सुद्धा आहे ना ह्या प्रकारचा अफगाणी अंडा मसाला नक्की बनवा, नक्कीच तुम्हाला आवडेल. आणि मित्रांनो जर ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल ना तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तुमच्या प्रतिक्रिया द्या. तर चला मित्रांनो, अफगाणी अंडा मसाला कशा प्रकारे बनवतोय आणि कोणते कोणते साहित्य घेतले आहेत हे संपूर्ण जाणून घ्या आणि झटपट तुम्ही सुद्धा बनवा. सर्वप्रथम चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमंडळी फॅमिलीसोबत आणि कमेंटमध्ये छान छान अशा प्रतिक्रिया द्या. अफगाणी अंडा मसाला बनवण्यासाठी आजचा जो मुख्य इंग्रेडिएंट आहे ते आहेत अंडे. इथे पाहू शकता 10 अंडे घेतले आहेत, त्यांना बॉईल करून त्यांचे शेल वगैरे काढून घेतले आहेत. तुम्ही तुमच्या गरजेनुसार क्वांटिटीनुसार घ्या. त्याचबरोबर इथे उभ्या स्लाइसमध्ये 5 ते 6 कांदे घेतले आहेत. त्याचबरोबर इथे 6 ते 7 काजू भिजत ठेवले आहेत. इथे एक वाटी दही घेतली आहे. इथे कोथिंबीर घेतली आहे फ्रेश. त्यानंतर इथे लसूण घेतला आहे. इथे हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. इथे एक अद्रकचा तुकडा घेतला आहे.
इथे काही खडे मसाले आहेत, त्याच्यात दालचिनी, स्टार फूल, मोठी विलायची आणि आपला काळा मिरी घेतला आहे. त्याचबरोबर मित्रांनो इथे मीठ घेतलं आहे, इथे गरम मसाला घेतला आहे, इथे हळद घेतली आहे, इथे आपला आगरी लाल मसाला घेतला आहे. तर मित्रांनो ह्या संपूर्ण साहित्यात हे ना आज आपण अफगाणी अंडा मसाला बनवणार आहोत. संपूर्ण साहित्य वगैरे तुम्हाला समजले असेल जे आपण अफगाणी अंडा मसाला बनवतोय त्यासाठी कोणते कोणते साहित्य घेतले आहेत ते. आणि हा जो अफगाणी अंडा मसाला आहे ना हा मी 10 अंड्यांचा बनवतोय. तुम्ही तुमच्या गरजेनुसार क्वांटिटीनुसार बनवू शकता. 5 माणसं इनफ आहेत, 4-5 माणसं आरामात खाऊ शकतात. खूप छान टेस्टी अशी ही डिश आहे. तर चला मित्रांनो रेसिपीला सुरुवात करूया. इथे पाहू शकता एक नॉनस्टिक कढाई घेतली आहे, त्याच्यात आपण तेल घातले आपल्या गरजेनुसार. आता तेल आहे ना व्यवस्थित गरम करून घेऊया. त्याचबरोबर इथे जे कांदे कापले आहेत ना उभ्या स्लाइसमध्ये, हे कांदे घालायचे आहेत आणि कांद्याला आहे ना व्यवस्थित असं भाजून घ्यायचं, गोल्डन कलर येईपर्यंत मऊ मुलायम करायचं आहे. तर चला कांदे वगैरे भाजून घेतो. हे कांदे गोल्डन कलर येईल ना, मऊ मुलायम होतील, त्या स्टेजवर ह्या ज्या मिरच्या, अद्रक आणि हा लसूणसुद्धा भाजायचा आहे. तर चला सर्वात अगोदरच ना हे कांदे वगैरे भाजून घेऊया आणि कांदे भाजून झाल्यावर याचे जे आपल्याला पेस्ट बनवायची ती रेडी करूया. जो कांदा आहे ना तो व्यवस्थित असा फ्राय झाला आहे, लालसर कलर आला आहे, तुम्ही पाहू शकता, मऊ मुलायम झाला आहे. आता या स्टेजवर आहे ना काय करायचं आहे आपल्याला, ह्या ज्या 4 ते 5 हिरव्या मिरच्या आहेत ना ह्या घालायच्या आहेत. त्याचबरोबर हा लसूणसुद्धा घालायचा आहे आणि हा अद्रकचा एक तुकडा आहे ना हा घालायचा आहे. आणि या सर्वांना आहे ना व्यवस्थित आहे ना तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे, मऊ मुलायम करायचं आहे. तर चला एक 5 मिनटं आहे ना हा जो मसाला आहे ना कांद्याचा, कांदा, मिरची आणि जे काही लसूण वगैरे घातले याला व्यवस्थित असं भाजून घेऊया. हे भाजून झाल्यानंतर ही जी कोथिंबीर आणि जे आपण काजू आहेत ना हे भिजत घातले होते 6 ते 7, हे संपूर्ण एकत्र पेस्ट करून घेऊया, वाटण वाटून घेऊया. तर चला हे संपूर्ण भाजून घेतो. हे झाल्यानंतर याची एक पेस्ट वगैरे वाटण वगैरे करून घेऊ. तर ऑलमोस्ट एक 5 ते 10 मिनटं झाली आहेत. आपला जो कांदा, मिरची, लसूण आणि अद्रक आहे ना व्यवस्थित असा भाजला गेला आहे. तुम्ही पाहू शकता रंगत लालसर असा रंग आला आहे आणि कांदासुद्धा आपला मऊ मुलायम झाला आहे. तर आता याला काढून घेतो, थंड करतो आणि याची आहे ना मिक्सर जारला एक पेस्ट बनवतो. याच्यासोबत आपण कोथिंबीर घालणार आहोत. आता हे होत आहेत ना तोपर्यंत मित्रांनो काय करायचं, हे जे अंडे आहेत ना त्यांना अशा प्रकारे कट लावायचे आहेत. तुम्ही तुमच्या गरजेनुसार कट करा. ह्या प्रकारे कट करून घ्या अंड्यांना. पुन्हा एकदा दाखवतो, जेणेकरून जेव्हा आपण हे अंडे फ्राय करू ना तेव्हा मसाला प्रॉपर याच्यात घुसेल आणि खूप छान अशी टेस्ट येते अंड्यात. तर ह्या प्रकारे कट करून घेऊया पटापट जेवढे पण अंडे आहेत त्यांना. आणि हा मसाला तर आपला रेडी झाला आहे, याची पेस्ट बनवून घेऊया आणि पुढची प्रोसेस करूया. तर मित्रांनो आपला जो कांदा, लसूण, अद्रक आणि जी काय मिरची वगैरे घातली होती ना ती व्यवस्थित अशी फ्राय करून घेतली आहे. तुम्ही एकदा पाहून घ्या, इथे पाहू शकता. आता या स्टेजवर आहे ना मित्रांनो ह्याच्यात ही फ्रेश कोथिंबीर घालायची आहे आणि त्याचबरोबर आपण जे काजू भिजवले होते ना हे पाहू शकता, हे काजू घालायचे आहेत आणि याचं एक छान असा वाटण बनवायचं आहे. तर चला हे वाटण वगैरे बनवून घेतो. आणि इथे सेम फ्राय पॅन घेतला आहे, जी कढई घेतली होती त्याच्यात तो कांदा भाजलेला तेल राहिला आहे. आता सर्वात अगोदर हे जे अंडे आहेत ना हे एक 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 करून आहे ना छान असं भाजून घ्यायचं आहे. तर चला हे संपूर्ण अंडे आहेत ना मी गोल्डन कलर येईपर्यंत छान असं भाजतो आणि त्याचं एक वाटण बनवून घेतो. ह्या प्रकारे तुम्ही सुद्धा आहे ना अंड्यांना व्यवस्थित गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्या. तर आपला हा जो वाटण आहे ना हा सुद्धा थंड होईल आणि याची पेस्ट बनवूया आणि त्याचबरोबर इथे अंडे सुद्धा आपले फ्राय होतील. तर ह्या प्रकारे ना तुम्ही सुद्धा स्टेप बाय स्टेप करा, ही संपूर्ण रेसिपी पहा, ही रेसिपी बनवा आणि आनंद घ्या मित्रांनो. जो अफगाणी अंडा मसाला बनवतोय तो सोप्यात सोपी आणि एकदम टेस्टी अशी ही डिश आहे. तर चला हे अंडे आहेत ना भाजून घेऊया व्यवस्थित गोल्डन कलर येईपर्यंत. थोडे भाजून झालं ना का याच्यात थोडीशी हळद आणि थोडासा लाल मसाला घालायचा आहे. तर सर्वात अगोदर हे भाजून घेतो आणि याची पेस्टसुद्धा वाटून घेतो. मित्रांनो आपले जे अंडे आहेत ना ते व्यवस्थित असे फ्राय झाले आहेत, पाहू शकता तुम्ही. आता यांना आपल्याला अजून असं लालसर करायचं आहे. तर या स्टेजवर आहे ना थोडीशी हळद घालायची आहे, जेणेकरून जेव्हा हे अंडे भाजू ना हळद आणि मसाल्याचा खूप छान असा फ्लेवर येतो. तर चला हळद आणि लाल मसाला घातला आहे, एकदा संपूर्ण अंडे आहेत ना त्यांना मिक्स करून घेतो आणि पुन्हा यांना एक 5 मिनटं छान असं कलर येईपर्यंत भाजून घेतो. याच्याने ना छान असा स्वाद येतो, फ्लेवर येतो अंड्यामध्ये, खूप छान अशी टेस्ट येते. तर चला अंडे वगैरे लालसर करून घेतो आणि हे झाल्यानंतर पुढची प्रोसेस करतो.
पाहू शकता आपले जे अंडे आहेत ना ते व्यवस्थित असे फ्राय झाले आहेत. हळद आणि जो आपण मसाला टाकला होता त्याच्याने ना छान असा रंग आला आहे. आणि जे मध्ये कट मारले होते ना आपण, हे पाहून घ्या तुम्ही, ते सुद्धा अंडे व्यवस्थित आतपर्यंत असे फ्राय झाले. तर ऑलमोस्ट आपले अंडे तर रेडी झाले आहेत. आणि इथे तुम्ही पाहू शकता जो आपला वाटण आहे ना, कांदा, लसूण, त्यानंतर मिरची आणि अद्रक हा सुद्धा रेडी झाला आहे. आपण याच्यात आहे ना टोमॅटोचा वापर केला नाही, कारण याच्यात आपण दही घालणार आहोत. अफगाणी अंडा मसाला आहे, पुन्हा सांगतोय. तर अंडे वगैरे व्यवस्थित आपले फ्राय झाले आहेत. अर्धी रेसिपी तर आपली डन झाली आहे. तर चला ह्या अंड्यांना आहे ना मी काढून घेतो आणि पुढे जो वाटण आपण बनवला आहे तो कशा प्रकारे भाजतोय आणि झटपट हा अफगाणी अंडा मसाला कसा बनतोय हे तुमच्यापर्यंत शेअर करतो आणि छोटासा रिव्ह्यू देतो. तर मित्रांनो कशी वाटली रेसिपी नक्की कमेंटद्वारे सांगा आणि तुम्हीसुद्धा ही रेसिपी डिश बनवा. पर्यंतचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, जे आपण स्टेप बाय स्टेप संपूर्ण प्रोसेस केली आहे, तुम्हीसुद्धा व्हिडिओ स्किप न करता ही संपूर्ण स्टेप पहा आणि ह्या प्रकारचा अफगाणी अंडा मसाला नक्की बनवा. तर आता अंडे वगैरे मी तुम्हाला दाखवलं, फ्राय करून घेतले आहेत, वाटणसुद्धा वाटून घेतलं आहे. आता सेम कढई घेतली आहे, पुन्हा तीच कढई घेतली आहे, पण त्याच्यात कारण कांदा वगैरे भाजला होता, अंडे भाजले होते, त्याचा आहे ना या तेलात खूप छान असा फ्लेवर आला आहे, स्वाद आला आहे. आता सर्वात अगोदर आहे ना मित्रांनो याच्यात हे काय खडे मसाले आहेत ना हे घालूया. याच्यात दालचिनी आहे, स्टारफूल आहे, त्यानंतर एक मोठी विलायची आणि काळा मिरी आहे. हे संपूर्ण भाजून घेऊया व्यवस्थित. हे भाजून झाल्यानंतर हा जो वाटण आहे ना तुम्ही पाहून घ्या, हा वाटण आपल्याला याच्यात घालायचा आहे. तर चला 2 मिनिटं आहे ना याला छान असं भाजून घेऊया, कारण जे अख्खे मसाले आहेत ना त्याचासुद्धा छान असा फ्लेवर स्वाद या तेलामध्ये उतरेल आणि छान अशी टेस्ट येईल या अफगाणी अंडा मसाल्यात. तर ऑलमोस्ट आपला मसाले तर छान असे भाजले गेले आहेत. हा संपूर्ण वाटण घालूया आणि 5 मिनिटं हा वाटणसुद्धा आहे ना व्यवस्थित असं भाजून घेऊया. छान असा आहे ना वाटण हा भाजून घ्यायचा आहे. तर चला हा वाटण वगैरे भाजून घेतो जोपर्यंत ऑइल सेपरेट होईल तोपर्यंत. आणि याचा कच्चा पण आहे ना दूर करून घेऊया. जे अद्रक, लसूण, मिरची याचा कच्चं पण आहे ना तो संपूर्ण दूर होईल भाजल्याने. तुम्ही सुद्धा ना छान याला भाजून घ्या. हे भाजून झाल्यानंतर जे काय घरगुती मसाले आहेत ना ते मसाले घालून आजची डिश आपण रेडी करू.
ऑलमोस्ट एक 10 मिनटं झाली आहेत. तुम्ही पाहू शकता आपला जो वाटण होता ना तो व्यवस्थित असा फ्राय झाला आहे, खूप छान असा फ्राय झाला आहे. त्याचा जो कच्चं पण होतं ना, मिरची, लसूण, अद्रक, तो संपूर्ण निघून गेला आहे मित्रांनो. आता या स्टेजवर आहे ना आपल्याला घरगुती मसाले घालायचे आहेत. जर तुम्हाला हा जो ग्रीन मसाल्यात बनवायचा असेल ना तर याच्यात लाल मसाले वगैरे घालू नका, पण आपण लाल बनवतोय आणि स्पायसी तिखट बनवणार आहोत थोडा, त्यासाठी मी इथे लाल मसाल्याचा वापर करणार आहोत. तर एक मोठा 2 चम्मच आहे ना आपण आगरी लाल तिखट घालूया, त्याचबरोबर इथे थोडीशी हळद घालूया आणि घालूया चवीनुसार मीठ. आता पुन्हा आहे ना मीठ वगैरे घातल्यानंतर हा जो संपूर्ण बॅटर आहे ना त्याला व्यवस्थित भाजायचे छान असं. जो आपण जे मसाले घातले आहेत घरगुती मसाले त्यांच्यासोबत छान भाजून घ्यायचं आहे आणि छान असा रंग येईल, कलर येईल आणि जो अफगाणी अंडा मसाला आहे त्याची सुंदर अशी टेस्ट येईल. तर चला याला आहे ना व्यवस्थित भाजून घेऊया. आता हे जे वाटणाचं पाणी होतं हाच पाणी मी घालतोय. एक 5 मिनिटं याला सुद्धा व्यवस्थित भाजून घेतो. जे घरगुती मसाले घातल्यात त्याचा सुद्धा कच्चा पण निघून जाईल. तर पाहू शकता मित्रांनो आपला जो मसाला ग्रेव्ही आहे ना, जो वाटण आहे ना अफगाणी अंडा मसाला बनवतो त्याचा खूप छान असा रंग आला आहे, कलर आला आहे. तुम्ही पाहू शकता खूप सुंदर असा शिजला गेला आहे, कच्चा पण आहे ना त्याचा संपूर्ण निघून गेला आहे. आता या स्टेजवर आहे ना ही जी फेटलेली दही आहे ना ही घालायची, याच्याने ना क्रीमी असा स्ट्रक्चर येईल आणि खूप छान अशी टेस्ट येईल. तर दही आहे ना सर्वात शेवटी घालायची, लक्षात ठेवा, कारण अगोदर जर घातली ना तर दही फाटेल आणि जो अफगाणी अंडा मसाला आहे ना त्याचा स्वाद काय येणार नाही. तुम्ही याच्यात आहे ना अमूल बटर किंवा फ्रेश क्रीमसुद्धा घालू शकता, पण मी हे सर्व काय घालत नाही. आपण थोडक्यात रेसिपी बनवतो, स्वस्त आणि मस्त. तर आता एकच काम करायचं आहे, हे संपूर्ण आहे ना एक 5 ते 7 मिनिटं आहे ना असं हलवत राहायचं आहे, जेणेकरून दही फाटली नाही पाहिजे आणि खूप छान असा टेस्ट स्वाद येईल. तर चला दह्यासोबत हे ना भाजून घेतो. त्याचबरोबर या स्टेजवर आपण इथे पाहू शकता तुम्ही कसुरी मेथी आहे ही थोडी घालणार आहोत, याच्याने खूप छान असा स्वाद टेस्ट येते. आणि हे जे आपले काय अख्खे गरम मसाले आहेत सर्वात शेवटी घालणार आहोत, याच्याने सुद्धा खूप छान अशी टेस्ट येते. तर ऑलमोस्ट रेसिपी आपली डन आहे, कुक आहे. फक्त हे ना ह्या दह्याला आहे ना एक 5 ते 10 मिनटं छान अशी भाजायची आहे, शिजवायची आहे. दही पाणी रिलीज करेल आणि पुन्हा मस्त असा मलाई स्ट्रक्चर येईल, रंग येईल. तर चला फ्राय पॅनवर मी झाकण ठेवतो आणि 5 मिनिटानंतर तुम्हाला रंगत दाखवतो. हे झाल्यानंतर फक्त जे फ्राय केलेले अंडे आहेत ते घालायचे आहेत आणि आजची रेसिपी आपली सर्व करायची.
तर चला मित्रांनो, 5 मिनटं आहे ना पुन्हा ह्या प्रकारे दह्याला मी छान भाजून घेतो. हे झाल्यानंतर अंडे घालून रेसिपी जी डिश आहे ती कंप्लीट करतो आणि छोटासा काय रिव्ह्यू आहे ना तो तुमच्यापर्यंत शेअर करतो. अशा प्रकारे तुम्हीसुद्धा आहे ना ह्याला चांगलं फेटा हलवा जेणेकरून दही फाटणार नाही आणि सुंदर टेस्टी असा अफगाणी अंडा मसाला रेडी होईल. खूप छान टेस्टी अशी डिश आहे, अवश्य बनवा आणि आनंद घ्या मित्रांनो. ऑलमोस्ट एक 10 मिनटं झाले आहेत. तुम्ही पाहू शकता आपली जी ग्रेव्ही आहे ना व्यवस्थित अशी शिजली आहे. रंग पाहू शकता, खूप छान असा रंग आला आहे. मी तुम्हाला मगाशीच सांगितलं की तुम्हाला जर ग्रीन मसाल्यातली बनवायची असेल ना तर याच्यात मसाले वगैरे घालू नका, मिरचीचं प्रमाण वाढून आहे ना तिखट करा. तर आपण लाल मसाल्यातली स्पायसी तिखट बनवलं आहे. रोगनसुद्धा छान असा वर आला आहे, दहीसुद्धा व्यवस्थित शिजली गेली आहे. आता या स्टेजवर ना मित्रांनो हे जे फ्राय केलेले अंडे आहेत ना हे सोडूया. अंड्यांना आहे ना व्यवस्थित असं शिजवून घेऊया या मसाल्यात, ग्रेव्हीत. तर मित्रांनो आपण आहे ना अफगाणी अंडा मसाला बनवतोय, तर मी जास्त काय पाणी वगैरे घालणार नाही आहोत, याच्यातच शिजवणार आहे. पट बनणारी डिश आहे, तुम्ही सुद्धा या प्रकारे स्टेप बाय स्टेप बनवा आणि आनंद घ्या. तर चला 5 मिनिटं शिजवतो आणि सर्व करून छोटासा काय रिव्ह्यू आहे ना तो तुमच्यापर्यंत शेअर करतो. नक्कीच जर व्हिडिओ आवडला असेल ना तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमंडळी फॅमिलीसोबत आणि कमेंटद्वारे छान छान अशा प्रतिक्रिया द्या. आजची आपली डिश रेडी झाली आहे. जो आपण अफगाणी अंडा मसाला बनवला आहे तो सर्वात अगोदर रंगत पाहू शकता, मसाले वगैरे प्रॉपर असे शिजले गेले आहेत. त्यानंतर अंडेसुद्धा व्यवस्थित असे फ्राय करून घेतले होते. तर मित्रांनो तुम्हीसुद्धा ही डिश रेसिपी बनवा आणि आनंद घ्या. मित्रांनो कशी वाटली आजची डिश रेसिपी, जो आपण अफगाणी अंडा मसाला बनवला आहे तो संपूर्ण व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा आणि स्टेप बाय स्टेप तुम्हीसुद्धा बनवा. खूप छान टेस्टी अशी ही डिश आहे, खाण्यात खूप स्वादिष्ट आहे. रेग्युलरली अंडा करी, अंडा रसा वगैरे, अंडा मसाले खाऊन तुम्हाला कंटाळा आला असेल ना तर एक युनिक वेगळी ही डिश बनवा आणि आनंद घ्या. तर पाहू शकता सर्वात अगोदर मसाला खूप छान असा शिजला गेला आहे, ग्रेव्ही दही वगैरे घातली होती, त्याचबरोबर अंडे खूप छान व्यवस्थित शिजले आहेत. तर सर्वात अगोदर आपण इथे पाहू शकता मसाला आहे, मसाल्याची टेस्ट घेणार आहोत, ट्राय करणार आहोत. तर एक बाईट घेऊया मसाल्याची. खूप छान सुंदर टेस्टी असा हा अफगाणी अंडा मसाला झाला आहे, खूप स्वादिष्ट आहे. एक बाईट आपण अंड्यासोबत घेणार आहोत. थोडासा अंडा घेऊया. पाहू शकता तुम्ही अंडा सुद्धा व्यवस्थित प्रॉपर असा शिजला गेला आहे.
खूप स्वादिष्ट आहे मित्रांनो, एकदा अवश्य बनवा आणि आनंद घ्या व्हिडिओज. तर भेटूया मित्रांनो असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदी राहा, हसत राहा. नमस्कार आणि धन्यवाद.